नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. साकेत खाडी पुलावर सध्या आपण आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतात 18 जानेवारी रोजी या पुलाचा काही भाग जो आहे तो खाली खाडीमध्ये कोसळला होता आणि ही बातमी सर्वप्रथम ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत दाखवली होती. नाशिक हायवे आहे, रोज लाखो वाहनधारक अवजड वाहनं येथून प्रवास करत असतात आणि अशातच या साकेत खाडी पुलावरचा जो काही भाग आहे तो खाली खाडीमध्ये कोसळला होता आणि या घटनेनंतर आपण बघू शकतो वाहतूक विभाग असेल, MSRDC प्रशासन असेल यांच्या माध्यमातून तात्काळ येथे या ताडपत्रा टाकण्यात आल्या होत्या आणि त्याच्यानंतर हे काम तात्पुरत्या स्वरूपात राहील, परंतु कायमस्वरूपी काम कधी केलं जाईल असा प्रश्न जो आहे तो ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही विचारला होता आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो खऱ्या अर्थाने या प्रश्नाला आता दाद मिळालेली आहे. MSRDCच्या माध्यमातून 2 फेब्रुवारीपासून म्हणजे परवा रविवारपासून जे आहे ते कामाला सुरुवात होणार आहे. काही काळ ब्लॉक घेऊन वाहतूक विभागाच्या माध्यमातून हे काम जे आहे ते केलं जाणार आहे आणि आपण पाहू शकतो की याच ठिकाणी जो पुलाचा काही भाग होता तो खाली खाडीमध्ये कोसळला होता. वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेला खाडी पुलाचा काही भाग जे आहे ते या ठिकाणी डागडुगी करण्यात येणार आहे. 2 फेब्रुवारी रोजी या कामाचा मुहूर्त जो आहे तो MSRDCच्या माध्यमातून निश्चित करण्यात आलेला आहे. ठाणे वाहतूक शाखेच्या माध्यमातून हा विशेष ब्लॉक जो आहे तो 2 तारखेला घेतला जाणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी जी आहे ती जे वाहनधारक येथून रोज प्रवास करतात त्यांच्यासाठी असणार आहे. मुंबई नाशिक मार्गावरील अत्यंत महत्त्वाचा असा हा खारेगाव खाडी पूल आहे. हा 30 ते 35 वर्षे जुना पूल असून त्या शेजारी सध्या नवीन खाडी पुलाचे काम सुरू आहे आणि एकीकडे काम सुरू असताना त्या आधीच 18 जानेवारीला आपण बघू शकतो या पुलाचा काही भाग जो आहे तो खाली खाडीत कोसळला होता आणि त्याचा भाग कोसळून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भगदाड पडल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि या ठिकाणी अपघात होऊ नये यासाठी आपण बघू शकतो वाहतूक विभागाच्या माध्यमातून काही बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. परंतु जर याच्यावरती तात्काळ उपाययोजना केल्या नाही तर भविष्यात जे आहे ते मोठी हानी होऊ शकते. या सगळ्या गोष्टीचा विचार करून MSRDCच्या माध्यमातून 2 फेब्रुवारी रोजी या कामाच्या दुरुस्तीचे काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम 26 जानेवारी रोजी हे काम करण्याचं ठरलं होतं, परंतु 26 जानेवारी दिवसाचे महत्त्व लक्षात घेऊन मोठ्या प्रमाणात जे आहे ते वाहनधारक येत जात असतात. त्याच अनुषंगाने आता येत्या रविवारी म्हणजेच 2 तारखेला येथे कायमस्वरूपी काम करण्याचा निर्णय जो आहे तो वाहतूक विभागाच्या माध्यमातून आणि MSRDC प्रशासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि तुम्ही जर इथून प्रवास करत असाल तर ही अत्यंत महत्त्वाची बातमी जी आहे ती आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी असणार आहे. 2 तारखेला येथे काही प्रमाणात ब्लॉक जो आहे तो वाहतूक विभागाच्या माध्यमातून घेतला जाणार आहे. या कामासाठी नाशिककडून मुंबईच्या दिशेने येणारी मार्गिका विशेष ब्लॉक घेऊन काही तासांसाठी वाहतुकीकरिता बंद केली जाणार असून तर दुसऱ्या मार्गिकेवरून वाहतूक मार्गस्थ केली जाणार आहे. रविवार असल्याने महामार्गावर वाहनांची वर्दळ जी आहे ती तुलनेने कमी असते आणि त्या काळातच काम पूर्ण केले जाणार असल्याचं आता समोर आलेलं आहे. आणि हे काम जे आहे ते लवकरात लवकर संपविण्याचं मोठं आवाहन MSRDC प्रशासन असेल, वाहतूक विभाग प्रशासन असेल यांच्याकडे असणार आहे. कारण की अत्यंत महत्त्वपूर्ण रस्ता आहे. आपण जर इथून प्रवास करत असाल तर आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, रोज लाखो ठाणेकर असतील, आसपासच्या परिसरातील नागरिक येथून येत जात असतात. हा पूल जो आहे तो अनेकदा चर्चेत आलेला आहे आणि दुसरीकडे नवीन पुलाचं काम सुरू असतानाच 18 जानेवारी रोजी या पुलाचा काही भाग जो आहे तो खाली कोसळला होता. त्याच्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात येथे ताडपत्री टाकण्यात आली होती. तेव्हा आम्ही जे इथे कर्मचारी होते त्यांना प्रश्न देखील केला होता की ताडपत्री टाकून तुम्ही काय करणार आहात, कारण की येथे जे काम आहे ते कायमस्वरूपी करणं अत्यंत गरजेचं होतं. आणि ठाणे लाईव्हच्या बातमीनंतर आपण बघू शकतो प्रशासन खडबडून जागा झालंय आणि आता येत्या 2 तारखेपासून येथे या भगदाड पडलेल्या भागात कायमस्वरूपी काम सुरू करण्याचं जे काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे आणि 2 तारखेपासून याचं काम जे आहे ते सुरू होणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट जी आहे ती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. तुम्ही जर 2 तारखेला या साकेत खाडी पुलावरून प्रवास करत असाल तर ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी असणार आहे, कारण की 2 तारखेला वाहतूक विभागाच्या माध्यमातून काही काळ वाहतूक थांबवून एक मार्गक्रमणिका सुरू ठेवून जायचे हे काम जे आहे ते सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीची ही परिस्थिती साकेत खाडी पुलावरती होऊ शकते, परंतु आपण जर आपलं महत्त्वाचं काम असेल तरच येथून या मार्गक्रमणिकेवरून प्रवास करावा. परंतु आता हे काम सुरू होत असल्यामुळे हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो ठाणेकरांना, वाहनधारकांना, येथून प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना मिळणार आहे. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.